आपण बघत आहात akp NEWS Marathi. आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड येथील जेल रोड लगत पंचक येथे लक्ष्मी नारायण मंदिरामध्ये रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी SangeetMarathi या चॅनलवर प्रसारित होणारे मराठी गाणे प्रेम तुझ्यावर जडलय ग या मराठी अल्बमच्या शूटिंग उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पूर्व विधानसभा उमेदवार प्रसाद जमखिंडीकर हे उपस्थित होते. कॅमेरा पूजन करून शूटिंगला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी अल्बमचे निर्माते कौस्तुभ दोंदे, सहनिर्माते कैलास सोनवणे, कार्यकारी निर्माते आणि casting director Dinesh Ahire, production manager Deepak Shejwal, संगीतकार निलेश गरुड, गायक कैलास सोनवणे, गायिका काजल भालेराव, अभिनेते संकेत दोंदेर, अभिनेत्री राजश्री साळवे सह अन्य बाल कलाकार उपस्थित होते.
आज जेलरोड पंचक लक्ष्मीनारायण मंदिर येथे प्रेम तुझ्यावर जडले या मराठी सिनेगीताच्या शूटिंगचा उद्घाटन कार्यक्रम पार पडलेला आहे. या गाण्याचे निर्माते कौस्तुभजी दोंदे आणि सहनिर्माते कैलासजी सोनवणे आणि संयोजक दिनेशजी आहिरे यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केले. या ठिकाणी येऊन या सर्व कलाकारांना भेटून मला अतिशय आनंद झाला. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये हे गाणं SangeetMarathi या म्युझिक चॅनलवरती रिलीज होणार आहे. आणि माझा नेहमीच आपल्या स्थानिक कला कला कलाकारांना कलावंतांना पाठिंबा राहिलेला आहे. आर्थिक असो मानसिक असो सर्व प्रकारचं पाठबळ देण्याचा प्रयत्न आपला या स्थानिक कलावंतांना असतो. यापुढेही राहील अशी ग्वाही मी यांना देतो आणि तुमच्या या नवीन प्रोजेक्टसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
akpnews साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.